शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Aapla Krushi Mitra Sachin Bhate आपल्या सर्व शेतकरी बंधूंचं आजच्या व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, मी आज गावाकडं आलो असताना सीताफळाच्या बागेला चक्कर मारण्यासाठी गावाकडं आलो होतो. तर बऱ्याच शेतकरी बंधूंच्या सीताफळा बागेमध्ये मोठ्या प्रमाणात समस्या येते. त्याबद्दल आज आपण एक फवारणी घेतलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा आपला सीताफळाचा बंधूंनो आपल्या सीताफळाचा या बाळानगर या जातीचा प्लॉट हा आपला सीताफळाचा आहे. तर शेतकरी बंधूंनो, सध्या सीताफळ बागेवर मिलीबगचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात दिसून येते. तसेच फळावर काळे काळे चट्टे पडत आहेत. शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी बंधूंचं म्हणणं होतं की फळावर काळे चट्टे पडत आहेत, तर त्याच्यासाठी काय उपाययोजना वगैरे आपण करायला पाहिजे, तर त्याबद्दल आपण आज सविस्तर चर्चा करणार आहे. मिलीबगचं नियंत्रण, तसेच फळा फळावर काळे चट्टे पडू नये आणि फळाची एक सारखी साईज ही आपल्याला बनण्यासाठी आज आपण एक फवारणी सीताफळाच्या बागेवर घेतलेली आहे. तर त्या फवारणी आपण कोणती घेतली ते बघणार आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण सीताफळाच्या बागेवर डांझी हे कीटकनाशक आपण घेतलेलं आहे. याच्यामध्ये जर घटक जर आपल्याला बघायचा झाला तर clothianidin fifty percent W W D G फॉर्म्युलेशनमध्ये हे कीटकनाशक उपलब्ध आहे. तर आपण हे आज सीताफळाच्या बागेवर घेतलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, हे कंटेनर असलेलं डेंटासू हे कीटकनाशकसुद्धा आपण घेऊ शकतात. तसेच आपण ॲग्रोस्टारचं हे डांझी हे कीटकनाशक घेऊ शकतात. तसेच तुम्हाला मार्केटमध्ये अजून दुसऱ्या एखाद्या कंपनीचं उपलब्ध झालं तर आपण ते घेऊ शकतात. तसेच शेतकरी बंधूंनो, आपण हे काळे ठिपके वगैरे बुरशीचा प्रादुर्भाव वगैरे येत होता. तसेच बाळानगर या जातीमध्ये फळं काळे पडून गळण्याची समस्या ही जास्त मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळं आपण हे बुरशीनाशकमध्ये आपण षण्मुखा कंपनीचं कोर्निया या नावाचं बुरशीनाशक आज आपण हे घेतलेलं आहे. याच्यामध्ये ॲझोस्ट्रोबिन अकरा पर्सेंट आणि ट्युबॅकॅनाझोल अठरा पॉईंट तीन टक्के एस सी फॉर्म्युलेशन हे कीटक एस सी फॉर्म्युलेशनमध्ये हे बुरशीनाशक आहे. शेतकरी बंधूंनो, आपण हे एका लिटर पाण्यासाठी एक एम एल याचा वापर केलेला आहे. तसेच शेतकरी बंधूंनो, आपण फळाची साईज एकसारखी राहावी, फळ वाकडे होऊ नये म्हणून आपण न्यूट्री ॲप कंपनीचं सी बी झेड हे प्रोडक्ट आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे. याच्यामध्ये कॅल्शियम, बोरॉन, झिंक हे घटक असल्यामुळं फळं वाकडे होऊ देणार नाही आणि फळाची एकसारखी साईज वाढण्यासाठी याचा चांगला फायदा होणार आहे. तर तसेच शेतकरी बंधूंनो, आपण याच्यामध्ये फळाची साईज वगैरे चांगली वाढण्यासाठी टॉप गिअर या प्रोडक्टचा घेतलेला आहे. हे पॉवरफुल बायोस्टिम्युलंट आहे. हे आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे. झिरो पॉईंट झिरो पॉईंट फाईव्ह ग्रॅमनं आपण हे टॉप गिअर घेतलेलं आहे. तसेच सी बी झेड हे एका लिटर पाण्यासाठी अडीच मिली घेतलेलं आहे. तसेच हे कोर्निया आपण एका लिटर पाण्यासाठी एक मिली घेतलं आहे आणि हे डांजी हे कीटकनाशक आपण या सीताफळ बागेवर घेतलेले आहे. शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकतात सीताफळाच्या बागेवर आतापर्यंत आज ही तिसरी फवारणी जवळपास झालेली आहे. तर आपण सीताफळाची साईज साईज वगैरे बघू शकतात. या कंडिशनमध्ये सीताफळं हे आपल्याला दिसत आहेत. तर सीताफळं वगैरे बघायचे झाले तुम्हाला तर सेटिंग वगैरे चांगल्या पद्धतीने झालेली आहे मित्रांनो, आपण बघू शकतात. सेटिंग वगैरे अशी जबरदस्त अशी झालेली आहे. या पद्धतीने सीताफळ हे लागलेले आहेत. आपणही आपल्या सीताफळ बागेवर मिलीबगच्या नियंत्रणासाठी तसेच फळं काळे पडू नये, तसेच फळाची साईज एकसारखी वाढण्यासाठी आणि आपल्या बुरशीच्या नियंत्रणासाठी आपण नक्की या फवारणीचा अवलंब हा करू शकतात. या पद्धतीनं फळं हे लागलेले आहेत शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकतात. सेटिंग वगैरे एकदम जबरदस्त झालेली आहे. अशा पद्धतीनं आपल्याला या सीताफळ बागेचं नियोजन हे करून घ्यायचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.